नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपले वारंवार व्हिडिओ येत नाही आहे, खूप उशीर होत आहे व्हिडिओ यायला, पण आपण प्रयत्न करतो आहे की रेग्युलर आपले व्हिडिओ यायला पाहिजे आणि आपण नक्कीच उद्यापासून नक्कीच प्रयत्न करू पूर्णपणे की आपण दररोजचे व्हिडिओ बनवून आता यूट्यूबवर अपलोड करू, जेणेकरून शेतकऱ्यांना दररोजचे अपडेट आणि दररोज प्लॉटमधले कंडिशन कळायला पाहिजे, कारण एक शेतकरी दुसऱ्या शेतकरीपासूनच शिकत असतो. तर नक्कीच आपण तेच प्रयत्न आता करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉट आज 39 दिवसात झाला आणि हे 39 दिवसामध्ये आपल्या प्लॉटची जी कंडिशन आहे एकदम छान, ग्रोथ व्यवस्थित आहे, पाल्याची साईज पण एकदम चांगली आहे आणि त्यानंतर जे फुलकळी, मादीकळी सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे चालू आहे. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे पाण्याचं नियोजन. पाण्याचं नियोजन जर तुम्ही सांभाळून ठेवलं तर तुमच्या प्लॉटची कंडिशन, सेटिंग, मादी कळी निघण्याचं प्रमाण ह्या सगळ्या गोष्टी कुठं ना कुठं वाढून जात असतात आणि प्लॉट हा रोगाला बळी पडत नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकऱ्यांचे प्लॉटमध्ये डावणी, भुरी, खरबा हे लवकर येत असतात, त्याचं मी कुठं ना कुठं यंदा रिझल्ट बघून घेतलं आहे की शेतीमध्ये, जमिनीमध्ये आपली जर ताकद नसेल तर नक्कीच त्या शेतामध्ये रोगाला बळी पडण्याचे प्लॉटचे जे आहे भरपूर उदाहरणं आहेत. तर ते त्यामागचं कारण आहे की ते प्लॉटमध्ये म्हणजे त्या जमिनीत कुठं ना कुठं जी ताकद पाहिजे ते आपल्या खरबूज पिकाला ती कमी पडते, मग ते रोगाला बळी पडते. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या प्लॉटमध्ये एकदम पॉवरफुल आणि स्ट्रॉंग असा भेसळ डोस भरलेला आहे. त्यानंतर आपण यंदा जे वॉटर सोल्युबल खतं सोडतोय ते पूर्ण ट्रेस एलिमेंटचे सोडतोय, जेणेकरून आपल्याला त्या खताव्यतिरिक्त जे आपण मायक्रोन्यूटन देतो किंवा स्प्रे घेत असतो ते आपल्याला कुठं ना कुठं आपले कमी झालेत. आणि शेतकरी मित्रांनो, आपले ट्रेस एलिमेंटचे जे खतं असतो आपण जे सोडत असतो, म्हणजे आपलं उदाहरण धरा 1448 असन, 10 60 10, 0 60 20, 42 47, म्हणजे हे 12 61 19 19, 13 40 13 किंवा 13 0 45 ह्यांच्या वरचे ग्रेड आहेत. म्हणजे ह्यांच्यामध्ये लवकर आपटेक होण्याचे गुणधर्म आहेत आणि त्यात झिंक, बोरॉन, मॅग्नीज, त्यानंतर सल्फर असे वेगवेगळे ग्रेडमध्ये वेगवेगळे आपल्याला मायक्रोन्यूट्रनचे जे मुख्य अन्नद्रव्य आपण म्हणतो की आपण द्यायला पाहिजे प्लॉटला, ते ह्या सगळ्यांमध्ये स्पेशल दिलेले आहेत. मग त्यामुळं काय होतं आहे, आपण जे हे ग्रेड सोडतो आहे ह्याच्यामुळं आपल्या प्लॉटमध्ये ह्या व्यतिरिक्त आपल्याला मायक्रोन्यूट्रन द्यायची गरजच पडत नाही. आणि तुम्ही प्लॉटची कंडिशन बघू शकता, एकदम भारी आणि एकदम छान प्रकारे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटची कंडिशन तुम्हाला आता मी दाखवतो. जी मादी कळी आहे त्याचं प्रमाण कसं आहे काय आहे मी नक्कीच तुम्हाला सांगतो.
तर बघू शकता आता आपले प्लॉटला पूर्ण 39 दिवस झाले नाही. 39 दिवसामध्ये आपल्या प्लॉटनं आता कळी काढणं सुरू केलं आहे आणि त्यानंतर या प्लॉटची जी सेटिंग आहे ती पण चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्लॉटमध्ये जर ताकद असेल तर ती भरपूर असं मादी कळी काढेन आणि आपल्या प्लॉटनं आता ते काम चालू केलं आहे. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, आता 39 दिवसामध्ये आपल्या प्लॉटनं मादी कळी काढली आहे, म्हणजे येणाऱ्या 45 ते 50 दिवसामध्ये आपले प्लॉट पूर्ण लोड होणार. तर शेतकरी मित्रांनो, लास्ट टाईमच्या म्हणजे 2025चा जो प्लॉट होता त्या प्लॉट च्या व्यतिरिक्त आपली लागवड पण ही 15 तारखेची आहे. लास्ट टाईम 5 डिसेंबरची होती, यंदा 15 डिसेंबरची आहे. तर आपण तिथंच कुठं ना कुठं 15-10 दिवस लेट झालो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, माझ्या आधीचे जे प्लॉट होते त्यांना मी कवर करण्यासाठी भरपूर असे ग्रेडचे आदलाबदल केले, पाण्याचं नियोजन केलं, जे खतं सोडत होतो ते मी माझ्या पद्धतीनं केलं. तर मी कुठं ना कुठं त्या शेतकऱ्यांसोबत आलो, म्हणजे मी 10 डिसेंबरची लागवडच्या हिशोबानं माझ्या प्लॉटची कंडिशन त्यांच्यासोबत आणून ठेवली. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तरी पण एवढं करूनसुद्धा आपले प्लॉट लास्ट टाईम परता यंदा 5 ते 7 दिवसांना लेट चालत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपले लास्ट टाईमला 45 दिवसामध्ये पूर्ण सेटिंग होऊन आपले लिंबूसारखी साईज झाली ती खरबूज प्लॉटमध्ये, पण यंदा ती कंडिशन कुठं आपल्याला दिसून येत नाही आहे. तर बघूया आपण येणाऱ्या वेळेमध्ये आपल्या प्लॉटच्या कंडिशन कसे आणि कशा प्रकारे आपल्याला सेटिंग होईल हे आपल्याला नक्कीच दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, आता ही सेटिंग झालेली, तर आता इथं कळी निघायला सुरू आहे. म्हणजे अशी कंडिशन आता आपल्या प्लॉटमध्ये भरपूर अशी सुरू झाली आहे आणि तुम्हाला प्रत्येक जागी आपल्याला सेटिंग आता दिसायला सुरुवात होईल, म्हणजे ह्या 4 ते 5 दिवसामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपलं खरबूजचा यंदाचा प्लॉट आहे. भरपूर आपण ह्या प्लॉटमध्ये नियोजन बनवलेत, खूप कष्ट करतोय, पण जशी आपल्याला लास्ट टाईम खरबूजचे प्लॉट होते यंदा ते कुठं ना कुठं मिस करतोय आपण त्या गोष्टी. पण तरी पण एकदम वातावरणाच्या आणि सगळ्या गोष्टी बघून एकदम छान आणि सुंदर प्रकारे आपलं यंदाचा प्लॉट पण आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघूया आपल्या <clears throat> येणाऱ्या वेळेमध्ये आपल्या प्लॉटची कंडिशन, म्हणजे ह्या 50 दिवस प्लॉटची पूर्ण 50 दिवस होईपर्यंत ह्या प्लॉटमध्ये किती बदल होईल, सेटिंग कशी होईल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येईल. आणि आता प्रयत्न करीन की मी रेग्युलर आपले व्हिडिओ टाकीन ह्या प्लॉटचे. तर शेतकरी मित्रांनो, रेग्युलर व्हिडिओ न येण्याचे कारण होते की आपली 3 ते एकरची टरबूजची लागवड करणार आहोत, त्यामुळं आपल्याला वेळच मिळत नाही. एकसारखे काम चालू आहे, इकडं स्प्रे घेणं, त्यानंतर वॉटर सोल्युबल सोडणं, इकडं ठिबक पाईपलाईन, ह्या सगळ्या गोष्टी आपलं चालूच आहे. त्यामुळं आपलं कुठं ना कुठं व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची आपली प्लॉटची कंडिशन आहे. नक्कीच मला कमेंट करून सांगा तुम्हाला प्लॉट कसा वाटला कसा नाही, लास्ट टाईम कसा होता, यंदा कसा आहे डेच्या हिशोबानं.
तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला राम राम.